आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
त्यातला एक भाग म्हणून कालच या सर्व लोकांनी राजीनामा त्या ठिकाणी दिला आणि आज उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पक्षामध्ये काम करण्यासाठी ही मंडळी सक्रिय झालेली आहे आणि त्याचा परिणाम हळूहळू तुम्हाला दिसेलच की या, या ठिकाणी उत्तर भारतीय असतील, हिंदी भाषिक असतील, गुजराती बांधव असतील, की ज्या पद्धतीने जी त्यांच्यावरती अन्याय झाला होता आणि त्या अन्यायाला वाचा फोडणारच म्हणजे तुम्ही बघितलं असेल, त्यांना न्याय त्यावेळेला मिळाला नाही आणि आता त्याच लोकांना त्या ठिकाणी घेतलं जाते. त्यामुळे ही सर्व असंतोष या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि म्हणून ही मंडळी यामध्ये सामील होत आहेत.
ठाण्यात तुमच्या विरोधात अजूनही उमेदवार मिळत नाहीये. आव्हान संपलंय असं तुम्हाला वाटतं का, की आव्हान वाढेल असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं काल तर गुढीपाडव्याचा मुहूर्त होता, कालच त्या ठिकाणी उमेदवाराची घोष घोषणा करणार होते, परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी झाली नाही. आणि मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की येणाऱ्या प्रत्येक माझ्यासमोर लढणाऱ्याला मी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि वाट बघतोय कधी उमेदवार त्या ठिकाणी डिक्लेअर होतोय ते.
भाजपचा दबाव आहे, कारण भाजप सीट या ठिकाणी मागते, कारण ज्या ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी आनंद दिघे यांनी स्वतःहून शिवसेनेकडे ही सीट मागितली होती. काय वाटतं एकंदरीत?
मला वाटतं तुम्ही जर बघितलं असेल, त्यांच्या लक्षात आलं असेल, ज्या मिंदे गटांच्या माध्यमातून या ठिकाणी विश्वासघात करून हे सरकार त्या ठिकाणी आणलं, आज त्यांची अवस्था घरकाना घाटका अशी झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एक एक सीट करता भांडावे लागते. तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या स्वतःच्या मुलाची सीट ते लोक डिक्लेअर करू शकले नाहीत आणि ती दुसऱ्याला करावं लागले. यातूनच सर्व आलं. आज तेरा खासदार गेलेले आहेत, त्यांची हालत बिचाऱ्यांची कशी झालेली आहे. चाळीस आमदार आता पुढे विधानसभेचं निव होणार आहेत, महापालिकेच्या नगरसेवकाच्या तिकिटाच्या वेळेसुद्धा हा प्रॉब्लेम तिथे क्रिएट होणार आहे आणि हे सर्व आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे. पण आता काय?
Aamchi Mumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.